Majha Solapur news channel.
पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी एक चांगली बातमी आहे. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी आता मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतले आहे. याआधी अर्ज करण्यासाठीची मुदत ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस होती. त्यामध्ये आता वाढ होऊन इच्छुकांना पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे. मराठा आरक्षणासाठी लागणारे एस ई बी सी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्याने सरकारने हा निर्णय घेतला आहे. अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणींमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केल्याचा अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. मात्र कागदपत्र पडताळणीवेळी त्यांच्याकडे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणं आवश्यक आहेत, अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.